कल्पना करा, तुम्ही एक जिल्हाधिकारी आहात आणि तुमची जुनी गाडी रस्त्यावर खवचट होऊन बसली आहे. आता नवीन गाडी घ्यायची आहे, पण किती खर्च करायचा? महाराष्ट्र सरकारने आता हे सगळे प्रश्न सोडवले आहेत. सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून लागू झालेल्या नव्या शासन निर्णयाने सरकारी अधिकारी आणि मंत्र्यांसाठी गाड्यांच्या खरेदीचे नवे नियम आले आहेत. हे बदल इतके रोचक आहेत की एकीकडे लक्झरी गाड्यांना मोकळीक आणि दुसरीकडे आर्थिक शिस्त, जणू एखाद्या चित्रपटाच्या स्टोरीप्रमाणेच. आजच्या या बातम्या विशेषमध्ये आम्ही तुम्हाला सगळे डिटेल्स सांगणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. Maharashtra सरकारच्या अर्थ विभागाने हा नवीन शासन निर्णय जारी केला आहे, ज्यामुळे आता सरकारी गाड्यांच्या खरेदीवर स्पष्ट मर्यादा आल्या आहेत. यापूर्वीचे सर्व जुने आदेश रद्द झाले आहेत आणि हे नियम फक्त विभागांपुरते नाहीत, तर सर्व स्वायत्त संस्था, सरकारी कंपन्या, मंडळे आणि महामंडळांनी लागू होणार आहे. सरकारचे म्हणणे आहे की वाहनांच्या उत्पादन खर्चात वाढ, महागाईची झळ आणि B S V I सारख्या नव्या पर्यावरणीय मानकांमुळे गाड्यांच्या किमती वाढल्या आहेत. त्यामुळे हे बदल आवश्यक होते. या नव्या धोरणांमुळे सरकारी खर्चावर नियंत्रण राहील, खरेदी प्रक्रिया पारदर्शक होईल आणि पर्यावरणपूरक वाहनांना प्रोत्साहन मिळेल. एकंदरीत हे एक मोठे पाऊल आहे, जे प्रशासनात आर्थिक शिस्त आणेल आणि भविष्यातील वाहन खरेदीला सोपी करेल. चला आता मुख्य मुद्द्यांकडे येऊया. कोणत्या पदासाठी किती मर्यादा? हे नियम खूपच रंजक आहेत, कारण ते पदाच्या रँकनुसार ठरवले गेले आहेत. लक्षात ठेवा, या मर्यादेत जी एस टी, वाहन कर आणि नोंदणी शुल्क यांचा समावेश नाही. म्हणजे तुम्हाला फक्त गाडीच्या मूळ किमतीची चिंता करायची आहे. आता सगळे डिटेल्स पाहूया. राज्यपाल, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश यांसारख्या सर्वोच्च पदांसाठी कोणतीही किंमत मर्यादा नाही. म्हणजे लक्झरी गाड्यांसाठी पूर्ण मोकळीक आहे आणि ताफ्यात रोल्स रॉयल सारख्या गाड्या कायम राहतील. मंत्री आणि मुख्य सचिवांसाठी मर्यादा तीस लाखांपर्यंत आहे, ज्यामुळे टोयोटा फॉर्च्युनर किंवा इनोव्हा क्रिस्टा यांसारख्या आरामदायक गाड्या घेता येतील. अप्पर मुख्य सचिव आणि प्रधान सचिवांसाठी ही मर्यादा पंचवीस लाखांपर्यंत आहे, ज्यात मध्यम आकाराच्या एस यू व्ही किंवा सेडान गाड्या परफेक्ट फिट होतील. राज्य माहिती आयुक्त आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे सदस्यांसाठी वीस लाखांपर्यंतची मर्यादा आहे, ज्यात ह्युंदाई क्रेटा सारख्या चांगल्या ऑप्शन्स उपलब्ध आहेत. राज्यस्तरीय विभाग प्रमुख आयुक्त, महानिदेशक आणि विभागीय आयुक्त यांसाठी सतरा लाखांची मर्यादा निश्चित झाली आहे, ज्यात स्टँडर्ड सेडान किंवा कॉम्पॅक्ट एस यू व्ही जसे होंडा सिटी घेता येतील. जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त आणि जिल्हा पोलीस अधीक्षकांसाठी पंधरा लाखांपर्यंतची मर्यादा आहे, ज्यात रस्त्यावर धावण्यासाठी मजबूत गाड्या जसे मारुती सुझुकी एर्टिगा उपलब्ध आहेत.
आणि इतर अधिकाऱ्यांसाठी ही मर्यादा बारा लाखांपर्यंत आहे. पण यासाठी राज्य वाहन पुनरावलोकन समितीची मंजुरी आवश्यक आहे, म्हणजे अतिरिक्त कागदपत्रांची गरज पडेल. हे बघता काय वाटतं? जणू एखाद्या गेम प्रमाणे जितकी रँक जास्त तितकी मर्यादा जास्त. पण यात एक मजेदार ट्विस्ट आहे. महाराष्ट्र EV policy दोन हजार पंचवीस नुसार इलेक्ट्रिक वाहनांसाठी विशेष सवलत. तुमच्या मर्यादेपेक्षा वीस टक्के जास्त किमतीची ईव्ही गाडी घेता येईल. उदाहरणार्थ, जर तुमची मर्यादा पंधरा लाख असेल तर ईव्ही साठी अठरा लाखांपर्यंत खरेदी करू शकता. हे काय म्हणजे टाटा नेक्सॉन ईव्ही किंवा M G Z S E V सारख्या गाड्या आता सरकारी गॅरेजमध्ये दिसतील. आणि हो, आपत्ती व्यवस्थापनात जसे एन डी आर एफ किंवा महसूल विभागातील फील्ड वर्कर्स काम करणाऱ्यांसाठी बारा लाखांपर्यंतची एम यू व्ही म्हणजे मल्टी युटिलिटी व्हेकल घेण्याची मुभा आहे. म्हणजे जेव्हा पूर किंवा दुष्काळ येईल तेव्हा मजबूत गाडीने मदत पोहोचवता येईल. खूपच प्रॅक्टिकल. आता एक महत्वाचा नियम, जुन्या गाडीला स्क्रॅप करणे अनिवार्य. नवीन गाडी घेण्यापूर्वी जुन्या गाडीला महावाहन प्रणालीत अधिकृतपणे स्क्रॅप घोषित करावे लागेल. हे फक्त विभागांसाठी नाही तर सर्व सरकारी संस्थांसाठी लागू आहे. का आहे? कारण जुनी गाडी रस्त्यावर धावत राहील तर प्रदूषण वाढेल आणि खर्चही वाढेल. सरकारने आधीच तेरा हजार जुनी वाहने स्क्रॅप करण्याचा निर्णय घेतला आहे आणि हे नवे नियम त्याला पूरक आहेत. सर्व विभाग प्रमुखांना हे नियम काटेकोरपणे लागू करण्याची जबाबदारी देण्यात आली आहे. म्हणजे आता गाडी विकत घेण्यापूर्वी स्क्रॅपिंग सेंटरला भेट द्यावी लागेल, जणू एखाद्या चेकअप प्रमाणे. या बदलांचे फायदे काय? प्रथम, आर्थिक बचत, अनावश्यक खर्च थांबेल. दुसरे, पारदर्शकता, सर्व काही कागदोपत्री आणि समितीच्या मंजुरीने होईल. तिसरे, पर्यावरण रक्षण, ईव्हीला प्रोत्साहन आणि स्क्रॅपिंगमुळे प्रदूषण कमी होईल. आणि मग शेवटी तांत्रिक प्रगती, बी एस व्ही I मानकांच्या गाड्या आता स्टँडर्ड होतील. कल्पना करा, मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये इलेक्ट्रिक सरकारी गाड्या धावत असतील, किती कूल. पण एक छोटासा प्रश्न, ही मर्यादा वाढवण्याने खरंच बचत होईल का किंवा फक्त कागदावर राहील? तज्ज्ञ म्हणतात की हे दीर्घकाळात सरकारी यंत्रणेला मजबूत करेल. मित्रांनो, महाराष्ट्र सरकारचा हा नवीन निर्णय सरकारी वाहन खरेदीला एक नवे रूप देतो, जिथे शिस्त आणि सोय यांचा परिपूर्ण मेळ आहे. ईव्हीच्या माध्यमातून पर्यावरणाची काळजी आणि स्क्रॅपिंगने जुने काळ ऑब्सोलीट होईल. तुम्हाला हे बदल कसे वाटले? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.